नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवारी 27 ऑगस्ट 2025 रोजी श्री गणेश स्थापना व प्राणप्रतिष्ठा शुभ वेळ कोणती आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थी हा सण प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला हा सण येत असतो. हा सण सर्वत्र मोठ्या आनंदात व उत्साहात सर्वत्र हा सण साजरा केला जातो. यावर्षी 2025 या वर्षामध्ये गणेश चतुर्थी हा सण बुधवारी 27 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. त्यामुळे या दिवशी आपण घरगुती गणेश स्थापना व मंडळाची प्राणप्रतिष्ठा या दिवशी बुधवारी 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी सूर्योदयपासून दुपारी 3 वाजून 25 मिनिटापर्यंत तुम्ही चतुर्थी 3 वाजून 25 मिनिटापर्यंत चतुर्थी असल्यामुळे या वेळेपत्र तुम्ही गणेश स्थापना करू शकता. जर या वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही बुधवारी 27 ऑगस्ट 2025 रोजी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गणपती श्री गणेश स्थापना व गणपतीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. का फक्त पूजा करताना आपले तोंड म्हणजे मुख हे दक्षिण दिशेला होणार नाही याची आपण खास काळजी घ्यावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.